ग्रुप ग्रामपंचायत बापखेडा, तालुका कळवण कार्यक्षेत्रातील गावांसाठी थ्री फेज वीज पंपांसाठी किमान 8 तास शेतीकामी नियमित अखंड वीज पुरवठा व्हावा या मागणीसाठी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कनिष्ठ अभियंता यांच्या कार्यालयावर धडक देत त्यांना निवेदन दिले. ग्रुप ग्रामपंचायत बापखेडा येथे पुरेशी वीज उपलब्ध होत नसल्याने या परिसरातील नागरिकांचे शेतीसाठी खूपच हाल होत आहेत. अपूर्ण वीज पुरवठा होत असल्यामुळे शेतकरी शेती पिकास वीज पंपाने पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा करू शकत नाही. यामुळेच येथील शेतकरी संतप्त झाले व त्यांनी आज ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं कनिष्ठ अभियंत्यांना निवेदन दिले. या प्रसंगी नामदेव पाडवी, भास्कर पाडवी, येडू वडेराम, हरी पांडुरंग वस्ताद, चिंतामन गांगुर्डे, पवन पांडू दळवट, सुरेश गांगुर्डे, मल्हार गायकवाड, यादव कावळे यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. नामदेव पाडवी, मी नाशिककर न्यूज, बापखेडा, तालुका कळवण.